नमस्कार, मी दिनकर शिंदे. आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा मी आपल्यासमोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा की maharashtra च्या मंत्रिमंडळामध्ये विस्तार झालेला आहे आणि छगनराव भुजबळ यांना या मंत्रिपदामध्ये संधी देण्यात आलेली नाही. आपल्यावर अन्याय झालाय, OBC वर अन्याय झालाय आणि OBC च्या नेत्याला आवर्जून किंवा मुद्दामहून राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटानं डावललंय, अशा पद्धतीचा प्रचार हा छगन भुजबळ आणि महात्मा फुले समता परिषदेच्या कार्यकर्त्याकडून केला जातोय. वास्तविक पाहता ajit pawar हे राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, तरी सुद्धा त्यांच्या पक्षाचा एक आमदार छगन भुजबळ हे त्यांच्या विरोधात बोलतायत, राज्याचे प्रदेशाध्यक्ष जे आहेत त्यांच्याही विरोधात बोलतायत, तरी सुद्धा त्यांच्यावर कारवाई करण्यात येत नाही. हे विशेष या ठिकाणी मी आवर्जून सांगतोय. वास्तविक पाहता कुठलाही पक्ष असेल तर पक्षाचा प्रमुख आणि पक्षाचे ध्येय धोरण आणि पक्षाचा आदेश हा महत्त्वाचा असतो. वास्तविक पाहता कार्यकर्ता कितीही ज्येष्ठ असला, कितीही महत्त्वाचा असला तरी सुद्धा पक्षाच्या निर्णयापेक्षा तो मोठा नसतो, हे राजकारणामध्ये आजपर्यंत आपण पाहिलेलं आहे. परंतु छगनराव भुजबळ यांना मंत्रिपद मिळालं नाही म्हणजे संपूर्ण OBC वर अन्याय झालाय, OBC ला डावलण्यात आलंय, अशा पद्धतीचा टाहो किंवा आवाज उचलत महात्मा फुले समता परिषदेच्या कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी ajit pawar यांच्या विरोधात आंदोलन केलेले, त्यांच्या विरोधात घोषणा दिलेल्या आहेत आणि त्यांचे फोटो सुद्धा त्या ठिकाणी जाळण्यात आलेले आहेत, हे मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे. पण खरंच छगनराव भुजबळ यांच्यावर अन्याय झालाय का, याविषयी ज्यावेळेस आपण नाशिक मतदारसंघातल्या नेत्यांशी बोललो, त्या ठिकाणच्या पदाधिकाऱ्यांशी बोललो, कार्यकर्त्यांशी बोललो, त्यावेळेस एक गोष्ट आपल्या लक्षात आली की छगनराव भुजबळ यांना खरं म्हणजे ajit pawar गटानं तात्काळ विधानसभेची उमेदवारी दिलेली आहे आणि केवळ उमेदवारी दिली नाही तर त्यांना त्या ठिकाणी निवडून सुद्धा आणलेले हे पक्षाचं काम आहे. वास्तविक पाहता छगनराव भुजबळ सांगतात की माझ्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक आमदार हे विजयी झालेत, निवडून आलेत, परंतु पक्षाची भूमिका अशी की आम्ही त्यांना उमेदवारी दिली आणि त्यांना आमदार म्हणून निवडून सुद्धा आणण्यासाठी सहकार्य केलं, कारण पक्षाला मानणारे सुद्धा मतदार कार्यकर्ते हे मोठ्या प्रमाणावर असतात, त्याचाही फायदा त्यांना झालेला आहे आणि सत्यस्थिती आहेच. दुसरा भाग असा आहे, छगन भुजबळ यांचे पुत्र म्हणजेच मुलगा पंकज भुजबळ यांना नांदगावमधून राष्ट्रवादी काँग्रेसनं 2 वेळा विधानसभेची उमेदवारी दिलेली आहे आणि निवडून आणलेले आहे. म्हणजे नांदगाव मतदारसंघाचे 10 वर्ष आमदार हे पंकज भुजबळ राहिले होते. छगन भुजबळ यांना विधानसभेची उमेदवारी देण्यापूर्वीच पंकज भुजबळ यांना सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसनं विशेष म्हणजे राज्यपाल कोट्यातून त्यांना विधान परिषदेवर घेण्यात आलेलं आहे. आपल्याला माहिती आहे, उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कालावधीमध्ये राज्यपाल नियुक्त 12 आमदारांच्या नियुक्त्या अद्यापही झालेल्या नाही किंवा 5 वर्ष पूर्ण झाले तरी सुद्धा त्या आमदारांच्या नियुक्त्या राज्यपालांनी केल्या नव्हत्या. परंतु एकनाथराव शिंदे सत्तेत आल्यानंतर शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांनी 7 राज्यसभा राज्यपाल नियुक्त सदस्य आमदार हे त्या ठिकाणी नियुक्त केले आणि त्यामध्ये पंकज भुजबळ यांचा सुद्धा नंबर आहे. ते विधान परिषदेवर 6 वर्षासाठी त्या ठिकाणी आता राज्यपाल नियुक्त आमदार म्हणून गेलेले आहेत. मग एकाच कुटुंबामध्ये छगन भुजबळ असतील, पंकज भुजबळ असतील, हे पिता पुत्र म्हणजे आमदार झालेले आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाजूने झालेले आहेत, त्यांच्या सहकार्याने झालेले आहेत. अशाही परिस्थितीमध्ये छगन भुजबळ हे मंत्रिपद मिळालं नाही म्हणून नाराज होत आहेत. या नाराजीला काही अर्थ आहे का, असा सुद्धा प्रश्न नाशिक मतदारसंघातले लोक विचारतायत. तिसरा भाग याच्यामध्ये असा आहे की समीर भुजबळ जे की छगन भुजबळ यांचे पुतणे आहेत, समीर भुजबळ यांनी ऐन वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस मुंबई शहर अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आणि नांदगावमधून त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेससोबत बंडखोरी केली आणि अपक्ष उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर करून स्वतः विधानसभेची निवडणूक लढलेले आहेत. या ठिकाणी एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेचे सुहास कांदे हे महायुतीकडून त्या ठिकाणी लढत असताना छगन भुजबळ यांचे पुतणे समीर भुजबळ यांनी मात्र त्या ठिकाणी बंडखोरी केलेली आहे आणि त्या ठिकाणी विधानसभेची निवडणूक सुद्धा ते लढलेले आहेत. वास्तविक पाहता त्यांचा या ठिकाणी पराभव झालेला आहे. परंतु विषय असा होता की छगन भुजबळ यांना असं वाटत होतं की पंकज भुजबळ हे नांदगावमधून 2 वेळेस निवडून आले, आता जरी समीर भुजबळ उभा राहिले, अपक्ष जरी उभा राहिले तरी ते निवडून येतील आणि त्यांचे प्रतिस्पर्धी असलेले किंवा विरोधक असलेले सुहास कांदे यांना आपण राजकारणातून या ठिकाणी बाजूला ठेवू आणि अलिप्त ठेवू अशी सुद्धा भूमिका त्या ठिकाणी होती. आणि म्हणून छगन भुजबळ यांनी नाशिक जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीच्या अनेक उमेदवारांच्या विरोधात प्रचार केलाय असं सुद्धा या ठिकाणी बोललं जातंय. ajit pawar गटाचे जे आमदार म्हणून विजयी झालेले आहेत किंवा महायुतीचे उमेदवार जे आमदार झालेले आहेत यांनी सुद्धा सांगितलंय की छगन भुजबळ यांनी पक्षविरोधी कारवाया केलेल्या आहेत, महायुतीच्या विरोधात कारवाया केलेल्या आहेत आणि त्यांनी उमेदवार पाडण्यासाठीच भूमिका त्या ठिकाणी पार पाडलेली आहे. त्यामुळे त्यांना मंत्रिपदी घेऊ नये. जर छगन भुजबळ यांना मंत्रिपद दिलं तर आम्ही सगळे आमदार राजीनामा देऊ असं राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाच्या आमदाराकडून त्या ठिकाणी बोललं गेलं अशी सुद्धा माहिती आपल्यापर्यंत येते. महत्वाचा भाग याच्यामध्ये असा आहे की नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एकनाथराव शिंदे यांच्या गटाकडून महायुतीकडून हेमंत गोडसे यांना ज्यावेळेस उमेदवारी देण्यात आली त्यावेळी छगनराव भुजबळ यांनी आपली नाराजी काढली आणि हेमंत गोडसे यांना त्या ठिकाणी पराभव कसा होईल यासाठीच त्यांनी काम केल्याचं सुद्धा त्या ठिकाणी सुहास कांदे यांनी आरोप केलेला आहे. हेमंत गोडसेंच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी प्रतिक्रिया दिलेली आहे आणि एकनाथराव शिंदे यांच्या शिवसैनिकांनी सुद्धा त्यांच्या विरोधात रोष या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. एकंदरीत महायुतीच्या सोबत राहून, राष्ट्रवादी ajit pawar गटासोबत राहून छगन भुजबळ हे पक्षविरोधी कारवाया करतायत, महायुतीच्या विरोधात कारवाया करतायत, उमेदवार पाडण्यासाठीही ते भूमिका घेतायत. या उलट छगनराव भुजबळ आणि पंकज भुजबळ या बापलेकांना आमदार केल्यानंतर सुद्धा केवळ मंत्रीपद दिलं नाही म्हणून ते नाराज होत आहेत, OBCवर नाराजी दाखवतायत किंवा OBCवर अन्याय झाला असं ते सांगतायत. आणि तिसरीकडं समीर भुजबळ यांनी पक्षांतर्गत बंडखोरी करून सुद्धा आज ते पुन्हा छगन भुजबळ यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या सोबत फिरतायत. एकंदरीत बंडखोरी केलेल्याला संधी का दिल्या जाते असा प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेसकडून विचारला जातोय. म्हणजेच छगनराव भुजबळ यांचं कुटुंब म्हणजे संपूर्ण Obc समाज आहे का, असा सुद्धा प्रश्न Obc समाजातल्या अनेक कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी व्यक्त केला आहे. कारण Obc प्रवर्गामध्ये 300 पेक्षा अधिक जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी येत आहेत, मग त्यांना संधी नकोय का? किंवा छगनराव भुजबळ एकाच कुटुंबात तिघांनाही संधी द्यायची, आमदारही करायचं, मंत्रीही करायचं आणि ते जर मिळालं नाही तर मग मात्र तमाम OBCवर अन्याय म्हणून त्या ठिकाणी आंदोलन करायचं, ही भूमिका छगन भुजबळ यांची योग्य नसल्याची प्रतिक्रिया नाशिक मतदारसंघात, नाशिक जिल्ह्यातल्या बहुतांश वेगवेगळ्या पक्षाच्याही पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली, आमदारांनीही व्यक्त केली आणि राजकीय विश्लेषकांनी सुद्धा व्यक्त केली. त्यामुळे छगनराव भुजबळ यांची या ठिकाणी भूमिका चुकते, कारण त्यांना मंत्रिपद दिलं नाही त्याचे अनेक कारणं आहेत. त्या संदर्भात DS न्यूजच्या माध्यमातून मी आपल्याला ती कारणं सुद्धा सांगितलेली आहेत. ते व्हिडिओ आपण पाहिले नसेल तर अवश्य पहा. आणि मित्रांनो, छगनराव भुजबळ आणि पंकज भुजबळ या बाप लेकांना आमदार केल्यानंतर सुद्धा केवळ मंत्रिपद दिलं नाही म्हणून OBCवर अन्याय होतोय का? तुम्हाला काय वाटतंय? या प्रश्नामध्ये काय दम आहे? तुमचं उत्तर आम्हाला अपेक्षित आहे, कारण तुम्ही संपूर्ण maharashtra तून येता, तुमची प्रतिक्रिया अत्यंत अभ्यासू असते, म्हणून ती आमच्यासाठी महत्त्वाची असते. मित्रांनो, जाता जाता एक विनंती करेन, DS news चॅनलला आपण जर अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ माहिती जर आपल्याला आवडली असेल तर आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, व्हायरल करा आणि DS न्यूजला सहकार्य सुद्धा करा. पुन्हा नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आपल्या समोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.